रामकृष्ण हरी. आपण पंढरीच्या वाटेवर आहोत, रोटी घाट पार केलाय. या ताई आपल्या समेत आहे जुन्नरच्या. ताई, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव हर्षाली उर्फ पूजा अमोल काळे, राहणार धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ताईंनी जवळजवळ परवा दिवशी एका दिवसामध्ये जागतिक विक्रम केला, तीनशे चाळीस रांगोळ्या साकारल्या. ते पाहू शकता भव्य आणि दिव्य भव्य आणि दिव्य स्वरूपाच्या रांगोळ्या जवळजवळ पुण्यापासून ना
नाही, लो लोणी काळ बोरती.
लोणी काळ काळभोर पासून तर यवतपर्यंत जो मुक्काम होता परवा दिवशी, त्या ठिकाणी एका दिवसामध्ये तीनशे चाळीस रांगोळ्या साकारण्याचं काम केले. पाहू शकता, टाळ्या वाजवा एकदा ताईंसाठी. ताईंचं पाहू शकता पायाला पूर्ण पट्ट्या गुंडाळल्यात आणि एवढं सोपं नाही मित्रांनो, एवढी मोठी भव्य दिव्य पूर्णपणे वाकून कमरेला वगैरे कशा प्रकारे ताण येत असेल. ताई, हा संकल्प तुम्ही कधी केला?
संकल्प म्हणजे तीनशे चाळीसावा तुकाराम महाराजांचा हा पालखी सोहळा आहे आणि हे ठरवलं होतं की मला याचं म्हणजे मला रांगोळ्या काढायच्या तीनशे चाळीस, पण ते वर्ल्ड रेकॉर्ड पर्यंत जाईन हे मला माहिती नव्हतं. ते माझ्यासाठी झाल्यानंतर सरप्राईज मला मिळालं की हा वर्ल्ड रेकॉर्ड होता म्हणून.
अरे वा. नक्कीच ताई शिवजन्मभूमी जुन्नर मधील आहेत आणि त्यांचं मोठं म्हणजे तुम्ही असे मोठे मोठे कार्यक्रम वगैरे हे करता, रांगोळ्या काढण्याचे वगैरे. आतापर्यंत आता ही किती रांगोळी?
आता ही देहूपासून साधारण सातशे ते आठवी आठशेच्या आसपासच्या रांगोळ्या असू शकतात ह्या, त्या तीनशे चाळीस सोडून. हो, एकंदरीत सगळ्या बाराशेच्या आसपास रांगोळ्या आहेत.
पहा मित्रांनो, आतापर्यंत हजाराच्या वर रांगोळीचा आकडा गेलाय आणि रांगोळी ही साधी सुधी नाहीये, छोटी नाहीये, एकदम मोठी रांगोळी आहे. बाकीचे तिचे सहकारी, त्यांचे सहकारी त्यांना फक्त रांगोळी वगैरे हातामध्ये देण्यात मदत करतात आणि संपूर्ण रांगोळी काढायचं काम त्या करतात. त्यांचं अक्षर तर एवढं सुंदर आहे ना मित्रांनो. त्या दिवशी आम्ही तीनशे चाळीस रांगोळीची शूटिंग वगैरे काढलेली आहे, ती पण मी युट्यूबला टाकील. ती त्यांचं अक्षर एक तर सुंदर आहे, पेनाने देखील एवढं अक्षर सुंदर येणार नाही. रांगोळीच्या माध्यमातून ते अतिशय सुवाच्य अक्षरामध्ये नावं लिहितात. नक्कीच ताई, तुम्हाला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पांडुरंगाच्या माऊलींच्या तुकारामांच्या आशीर्वादाने तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि अशाच प्रकारचे सामाजिक कार्य तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रभर भारतभर पोहोचो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे पहा मित्रांनो, सहाव्या दिवसाचा दिंडीचा सोहळा हा. लोणी काळ भोरते यवत ताईंनी सांगितल्याप्रमाणे दिंडीचा प्रवास होता आणि तीनशे चाळीसवी रांगोळी या ताई आता काढतात आहे. ताईंनी मगाशी देखील आपल्याला माहिती सांगितली, जवळजवळ बाराशेच्या आसपास आतापर्यंत ह्या रांगोळ्या गेल्यात. किती वेळ लागतोय या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आयकॉन बेल प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ दिसेल. आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. अतिशय सुंदर अशी रांगोळी काढतात ते मित्रांनो. एवढं सोपं नाही आहे, जवळजवळ त्यांनी जागतिक विक्रम केला आहे. कारण असं तुम्ही कुठलंही अभूतपूर्व काम केल्यानंतर तुमच्या कामाची नोंद घ्यावीच लागते.
कारण तीनशे चाळीस रांगोळ्या काढायचं सोपं नाही आहे, not a joke. आणि एकट्याच ताई दिवसभर काढतात ते अगदी चलाखीने. संपूर्ण वाकून रांगोळी काढायचं एवढं सोपं नाही आहे. मान पाठ सर्व रग लागत असेल, पण त्यांनी संकल्प केलाय. तीनशे चाळीसवी यंदाची ही पालखी सोहळा आहे. पाहू शकता हे वारकरी सर्व पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या भेटीसाठी मार्गस्थ होत आहेत. हे पहा, मगाशीच मी उल्लेख केला होता, ताईंचा अक्षर अतिशय सुवाच्य आहे ना, एकदम सुंदर. पेनाने देखील एवढं सुंदर अक्षर आपण काढू शकत नाही. त्यांचा हात देखील एकदम छान वळतोय. ताईंनी आता लिहिले जगात, मला वाटतं जगात भारी आपली आषाढी वारी असं ताई लिहिणार असतील. पाहू शकता कशा प्रकारे त्यांचा अक्षरे हात कसा वळतोय. रांगोळी किती मोठी आहे पहा. एका रांगोळी काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कलर लागतात सर्वच. मंडळी, कुठलंही काम करायचं म्हटलं तर तुमचं प्री प्लॅनिंग प्लॅनिंग इच्छाशक्ती जर असेल तर सर्व काही शक्य आहे. ताईंनी हेच नेमकं मनामध्ये घेतलं, उराशी खुणगाठ बांधली आणि जवळजवळ बाराशे रांगोळ्या आतापर्यंत साकारल्यात. अशाच प्रकारचं त्यांच्या हातून एक चांगलं कार्य होत जावं. त्यांच्या कार्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या सर्व प्रेक्षकांच्या माध्यमातून आपण खूप खूप शुभेच्छा देऊयात. हे पहा, जगात भारी आपली पंढरीची, अतिशय सुंदर असं अक्षर आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. यानंतर आता अजून रंग भरायचे आहेत. कशा प्रकारे ताई रंग भरते हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नक्कीच हे पहा, जगात भारी आपली पंढरीची वारी. आणि आता ताईंनी रंग भरण्यासाठी सुरुवात केली आहे. बाकीचे सहकारी असेल त्यांना मदत करतात ते मध्ये मध्ये, पण संपूर्ण रांगोळी ताईच काढतात. हे पहा कशा प्रकारे चलाकी आहे. अनेक वेळा राऊंड मारावा लागतो. पूर्ण रांगोळी काढायचं म्हटलं की जवळजवळ सात आठ मिनिटं जातात ह्या रांगोळीला, आणि संपूर्ण वाकूनच रांगोळी काढायची, त्यामुळं पाठीला एक रग लागत असेल. पण त्यांनी एक संकल्प केलाय. नक्कीच हे एक चांगलं परमपवित्र कार्य आहे. अनेक वारकरी, लाखो वारकरी या रस्त्याने जातात पंढरीच्या दिशेने, ते देखील पाहतात, ताईंचं भरभरून कौतुक करतात. त्यामुळे ताईंना एक ऊर्जा मिळत असेल. कुणी आपल्या कार्याचं जर कौतुक केलं, तोंड भरून कौतुक करून शुभेच्छा दिल्या तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा असाल आपल्याला नक्कीच प्रेरणा ऊर्जा मिळत असते आणि नवीन काहीतरी करण्याची उमेद मिळत असते. नक्कीच सर्व वारकऱ्यांच्या शुभेच्छा आणि माऊलींच्या, तुकाराम महाराजांच्या आणि पांडुरंगाच्या शुभेच्छा, आशीर्वाद या ताईंच्या, पूजा ताईंच्या पाठीमागे असणारच. त्यामुळे हे सर्व ताईंना शक्य होतंय. हे बा, रांगोळी अतिशय सुंदर दिसत आहे. रंग भरल्यानंतर अतिशय सुंदर अशी रांगोळी आता दिसते.
मावशी असं कटाळा आला बघा, सकाळपासून चालूच आहे. आता काय उगं बोर करणं का होईल शकत नाही.
ताईंचं इंस्टाग्रामला देखील पेज आहे,
साडेसहा वाजले
त्या पेजवर देखील त्यांच्या आतापर्यंत जेवढे जेवढे रांगोळ्या काढलेल्या आहेत, विविध कार्यक्रम इंस्टाग्राम चॅलेंजच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. हे पहा, आता ताई मला वाटते आषाढी किती सुंदर अक्षरे पहा ना, किती हात वळतोय, अजिबात इकडे तिकडे थोडाही रंग कलर रांगोळी पडत नाहीये. एकदम पेनाने आपण वहीमध्ये जसं लिहितो तशाच प्रकारे ताई रांगोळीच्या माध्यमातून लिहितात आहे. साईडला अजिबात थोडी देखील रांगोळी पडत नाहीये, एकदम धारेकोरेमध्ये अक्षर आहे त्यांचं. आणि खऱ्या अर्थाने निस्वार्थपणे सेवा जर आपण केली तर भगवंत नक्कीच फळ दिल्याशिवाय राहत नाही. आणि ताई अतिशय सुंदर असं काम करतात, त्यांच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राला या सुंदर अशा रांगोळ्या पाहायला मिळतात. आणि त्यांनी देखील अतिशय औचित्य, चांगल्या क्षणाचं औचित्य सा साधून खरं तर हा सुवर्ण क्षणच आहे. महाराष्ट्रातील लाखो वारकरी, भाविक भक्त, शेतकरी या वारीचे वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात आणि तो क्षण हा सुरू आहे. आणि ताईंनी देखील संकल्प केला, एका दिवसामध्ये त्यांनी तीनशे चाळीस रांगोळ्या काढल्या आणि त्याची नोंद गिनीज बुक ऑफ इंडिया किंवा गिनीज बुक ऑफ वर्ल्डला देखील घ्यावी लागली. आणि त्यानंतर देखील तीनशे चाळीस व वगळून जवळजवळ सातशे ते आठशे रांगोळ्या ताईंनी आतापर्यंत काढल्यात, म्हणजे बाराशेच्या वर आकडा गेलाय. ताईंना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, हा व्हिडिओ खूप शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. हे पहा, अंतिम टप्प्यामध्ये आता रांगोळी आली आहे. जगात भारी आपली पंढरीची वारी आषाढी एकादशी. निश्चित स्वरूपामध्ये जगात भारी आपली पंढरीची वारी आहेच. असंख्य, अगणित, अकल्पनीय, अद्भुत अभूतपूर्व असा सोहळा, याची देही याची डोळा आपण अनुभवतो आहोत, पाहत आहोत. आणि जे रोजच्या बातम्या पाहत आहेत त्यांनी त्यांना देखील हा सोहळा पाहायला मिळतोय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील मी रोज नवीन नवीन टाकत असतो. आणि जे प्रत्यक्ष वारीमध्ये येत आहेत त्यांच्या तर नक्कीच डोळ्याचे पारणे फिटत आहेत. नक्कीच थोडासा त्रास होतो, पण सर्व वारकऱ्यांना आनंदाने वारीमध्ये सहभागी होतात.